नमस्कार. तुझे अनंत देव्हारे ह्या मथळ्याखाली जे जे मला देवमाणसं भेटली त्यांच्या देवत्वाला एक खऱ्या अर्थाने, खऱ्या मनापासून कृतज्ञ भावनेने आणि ती शिकवण पुढच्या पिढीला आम्हाला चिरंतन जपता यावी, ते संस्कार आम्हाला पोचवता यावेत, आयुष्यभर ते संस्कार आम्हालाही आमच्या आचरणात आणता यावेत, अशी जे गुरुजन, जे वडीलधारे, त्यांचे जे देवत्वासारखे अनुभव आहेत, त्या अनुभवाला पुन्हा आता एक नवीन अनुभव सांगते आणि त्या देवत्वाला एक फुलांची कृतज्ञतेची ओंजळ वाहते. याचं नाव असं दिलं आहे, कोपे कोपा कथन्नते हे शीर्षक दिलं आहे. कोप म्हणजे राग. आपल्याला कोणी त्रास दिला, विनाकारण निंदा केली, चारित्र्यावर शिंतोडे उडवले, पैशाच्या बाबतीत फसवलं, असं काही परपीडा केली आणि काही कारण नसताना आपण प्रामाणिकपणे, स्पष्टपणे, स्वच्छ चारित्र्याने जगत असताना तर खूप वाईट वाटतं. वाईट वाटणं स्वाभाविक आहे. राग येतो, राग येणंही स्वाभाविक आहे. पण जर उठसूट आपल्याला राग येत असेल तर ते योग्य नव्हे. हे इयत्ता 9वीत ज्या गुरुजींनी माझ्या मनावर बिंबवलं आणि त्याचा माझ्या आयुष्यावर अतिशय चांगला परिणाम झाला, ते माझे देव तुल्य, ज्यांना ते स्वतः देव वगैरे मानायचे नाहीत, त्यांच्यात देवत्व होतं आणि ते दुसऱ्याला मदत करणं, ज्ञान देणं हेच त्यांचं देवत्व त्याने आयुष्यभर जागवलं. असे भागवत गुरुजी, टिळक महाराष्ट्र विद्यापीठाचे आमच्या जे सगळे अध्वर्यू भागवत गुरुजी, दुःख गुरुजी, ज्यांनी ही संस्था पूर्णपणे जन्माला घालून मोठी केली, ते भागवत गुरुजी, त्यांना आज ही माझी पुष्पांजली, कृतज्ञतेने एक भावांजली. मी 9वीत होते आणि आम्ही दररोज 7:15 ते 8 या बॅचला वर्गावर जायचं. गुरुजी अगदी साधे, पांढरं धोतर, पांढरा शर्ट, सदरा असायचा फुल आणि पांढरी टोपी. पाहण्यात प्रेम, बघण्यात जरब अशी नव्हती, पण त्यांचा आवराच असा होता की एक छान धाक वाटायचा. आणि आम्ही खूप लहान लहान 13-14 वर्षाच्या मुली, गुरुजी खूप मोठे होते वयाने, प्रेमाने बोलायचे, पण लक्ष असायचं अभ्यास करतायत की नाही, घरचा अभ्यास करतायत की नाही. एवढा मोठा माणूस पण 8वी 9वीच्या लेवलला शिकवताना कधी पक्षपात केला नाही. विद्यार्थी पहिला येणारा स्कॉलर असो किंवा शेवटच्या बाकावर बसण्या इतका ढ असो, ते तेवढ्याच आत्मीयतेने शिकवायचे. हा पण त्यांचा वसा न कळत आम्ही त्यांच्या विद्यार्थ्यांनी अंगीकारला. आजही टिमवीत शिकवताना आम्हाला असं वाटतं की शेवटच्या मुलाला कळलं तर आपल्याला चांगलं शिकवता आलं. आणि त्यासाठी रागवायची वेळ आली तरी आईच्या प्रेमानं आम्ही त्यांना मुलांना ओरडतो आणि तेवढ्याच प्रेमानं त्यांच्याकडनं सगळा अभ्यास करून घेतो आणि त्यांचे आतले गुण बाहेर काढतो, कारण हे सगळं व्रत, हा सगळा वसा गुरुजींनी आम्हाला दिला होता, आम्हा टिमवीच्या विद्यार्थ्यांना, जे आज आम्ही टिमवीत शिकवत होतो आजपर्यंत.
त्यांनी एक सुभाषित शिकवलं होतं, अपराधिनी कोपश्चेत कोपे कोपः कथन ते सर्वेषां पुरुषार्थानां सदैव प्रसह्य परिपंथिनी. प्रसह्य परिपंथिनी म्हणजे अपराधीन म्हणजे अपराध करणारा, सतत अपराध करणाऱ्याला मी केला अपराध की आपल्याला जर राग येत असेल तर उठसूट आपल्याला राग येतो. या आपल्या वर्तनाचा, या वृत्तीचा, या विचारधारेचा त्रयस्थपणे कधी आपण विचार केलाय का? किंवा आपली चिडचिड होते म्हणजेच आपण कोपाच्या आहारी जातोय, गुलाम बनतोय, या गोष्टीचा आपल्याला राग कसा येत नाही? फार सुंदर वचन होतं. आणि का तर कोप हा सर्व पुरुषार्थांचा अत्यंत काय म्हणू बलसंपन्न असा शत्रू आहे. कारण रागावलं की आपल्याला घाबरल्यासारखं होतं, बुद्धीत भ्रांती उत्पन्न होते, मग काही स्मरण जातं, बुद्धिनाश होतो आणि आपण भावनेच्या आहारी काहीही वेडवाकडं बोलू शकतो, वागू शकतो. म्हणून कोप हा आपला शत्रू आहे. म्हणून वेळीच फार योग्य वयात गुरुजींनी मला जणू काही हा जीवनाचा मंत्र किंवा दीक्षा दिली आणि त्याचा मला, मी स्वतः फार स्पष्ट व्यक्ती आहे, पण सुदैवाने मनात वैर, कपट, कोप हा नव्हता, कारण ते आईचे संस्कार होते. आणि गुरुजींनी ज्ञानपूर्वक दृष्टी देऊन त्या गोष्टीबद्दल म्हणजे कोप या भावनेबद्दल किंवा मत्सर या भावनेबद्दल आपल्याला कसं अलिप्त राहता येईल हे खूप सुंदर शिकवलं. तर साधारण मी 9वीच्या वर्गात जात असे सकाळी, आणि ते सुभाषित माझ्या जन्माचं खरंच कल्याण करून गेलं असं मी कबूल करते. कारण संस्कृत सुभाषित ही ना नुसती कर्णामृत नाही आहेत, कानाला अमृत वाटणारी नाही आहेत, तर ती मनाची रसायन आहेत, रासायनिक बदल करणारी आहेत, टॉनिक पण आहेत आणि कायमचा बदल आपल्याला होऊ शकतो हे मला स्वतःला अनुभवायला मिळालं. आणि म्हणून त्यांनी असं म्हटलंय, क्रोधात भवती संमोहा, संमोहात स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती. सगळ्यांना माहिती असलेला हा श्लोक आहे. याचं चांगलं उदाहरण असं देते की गुरुजींनी खूप छान सीडीज तयार केल्या त्या व्याकरणाच्या. आणि हेतू असा की जसं आजोबा झाड लावतात, त्यांना सुंदर फळं फुलं येतील या आशेने, पण त्याला काही वर्ष जावी लागतात. आणि नंतर त्यांनी त्या डोळ्यांनी जरी झाड बहरलेलं, फुललेलं, डवरलेलं, फळं देणारं पाहिलं तरी तोपर्यंत त्यांचं आयुष्य संपायला आलेलं असतं. कारण आधीच मी म्हटलं ना, आजोबा झाड लावतायत, आजोबा झाड लावतायत, ह्यातच सगळं आलं. तर ते आजोबांना मिळेल काही कालानंतर का नाही हे माहीत नाही, पण त्यांच्या पुढच्या पिढीला अनंत काळ जगणाऱ्या त्या झाडाची मधुर फळं, सुगंधी फुलं, सावली, दाट, औषधी वनस्पतीची पानं, ही खोडं ह्याचा लाभ होत असतो. म्हणून आजोबा झाड लावतायत ह्यात खूप गोष्टी आल्या. तसंच गुरुजींनी आमच्यासाठी खूप केलं आणि मग लोकांना वाटलं की गुरुजींबरोबर गुरुजींचं हे व्याकरणाचं ज्ञान आणि शिकवण्याची सुलभ पद्धती ही संपायला नको, यासाठी काहीतरी केलं पाहिजे. म्हणून त्या काळात CD असायच्या, तर त्या CDs केल्या गेल्या होत्या आणि त्या CD Tilak Maharashtra विद्यापीठाच्या लायब्ररीत ठेवल्या होत्या. आणि कुठलेही म्हणजे पुणे विद्यापीठातले असो, कुठलेही उत्तम उत्तम विद्यार्थी त्याचा लाभ घ्यावा हाच गुरुजींचा हेतू होता. ते शुद्ध आणि पवित्रच होते मनाने. एकदा मी रात्री जवळजवळ 7:15 नंतर एकटीच लायब्ररीला जोडून स्टडी होती, तिथे अभ्यास करत बसले होते. आणि अत्यंत हुशार मुलगा जो गुरुजींच्या CDs ऐकायला यायचा आणि आज फार मोठ्या पदावर, फार मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये इंटरनॅशनल स्कॉलर म्हणून आता ते प्रसिद्ध आहेत, तो तेव्हा विद्यार्थी दशेत तो टिळक महाराष्ट्र विद्यापीठाचा विद्यार्थी नव्हता, पण गुरुजींना विचारून तो त्या CDs ऐकायला यायच्या. त्या लायब्रेरियन बाईंना द्याव्या लागायच्या त्याला. त्यांच्या मनात काय किंतु आला माहीत नाही आणि त्यांना असं वाटलं आपल्या गुरुजींनी एवढे कष्ट करून दुसऱ्या विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांना का मदत करायची, येऊ शकतो असं मनात विचार. पण त्याला त्याच्यावर त्यांनी मनन चिंतन करणं आवश्यक होतं. ते न करता त्यांनी त्याच्यावर खूपच आक्षेप घेतला फार मोठा. एक दिवशी मी अभ्यास करत होते आणि त्या खूप रागारागाने अगदी तारसप्तकात ओरडत होत्या, आमची मुलं आहेत, आमचे गुरुजी आहेत, त्यांनी एवढे कष्ट केलेत, का म्हणून द्यायचं, निःशुल्क का द्यायचं, याला काय अर्थ आहे, प्रत्येकाने आपापल्या विद्यार्थ्यांना घडवावं, गुरुजींनीच काय सगळ्यांचा मक्ता घेतलाय का, कोणीही येऊन कसं काय CDs मागतं वगैरे. त्यांचा आवाज दिवस क्षणोक्षणाला इतका वाढत गेला की मी एकटे अभ्यास करत होते, आनंदात होते, मी सुद्धा थरथर कापायला लागले. मला असं वाटलं आता तो विद्यार्थी रडेल, इतकं त्यांचा तोल सुटून गेला त्या दिवशी. पण मला एकदम गुरुजींचा आवाज आला, म्हणजे विद्यार्थी नव्हताच, ते गुरुजींनाच ओरडत होत्या की का म्हणून असं करायचं, का दुसऱ्या विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांना आपण मदत करायची, का आपण शिडी निःशुल्क द्यायच्या, का शिक्षकांचे आपल्या एवढे तपश्चर्या असते ती फुकट घालवायची वगैरे. त्यांना कळलंच नाही की आपण एका संस्थापकाशी, एका मोठ्या ज्येष्ठ गुरूंशी बोलतोय. आणि त्यांचा तोल सुटला आणि त्यांनी खूप मोठा आवाज वाढवून आरडाओरडा करायला सुरुवात केली. शेवटी मला एक सुंदर शांत पवित्र हृदयातनं, म्हणजे असं म्हणतो ना की अशा छान उन्हातनं आपण आलो आणि एखाद्या मातीच्या घड्यातनं थंड वाळा घातलेलं पाणी कोणीतरी आपल्याला द्यावं, तर ते तसं शांत स्वरातलं किंवा माठातनं पाणी पाझरतं ते कसं शांत असतं, तसं अतिशय अंतरंगात ज्याच्या पावित्र्य आहे त्याचे विचार शांतपणे आणि सच्चरित्र संपन्न झिरपतात, तसा आवाज आला. बरं का बाई, कोणत्याही अध्ययन करणाऱ्या आणि सराव म्हणजे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याला जमलं ना तर मदत करावी, अडवणूक कधीच करू नये. इतका शांत आवाज तो माझ्या गुरुजींचा होता. मी बाहेर आले तेव्हा मी चाट पडले, कारण हे सगळं त्या बाई भान सुटल्यामुळे विद्यार्थी नव्हताच, गुरुजींनाच बोलत होते. जे परोपकारी आहेत, ज्यांनी संस्था उभी करताना मागे पुढे पाहिलं नाही, त्यांना रागवत होते. त्या क्षणी त्यांचा तोल सुटला असेल. त्यांच्या निंदेसाठी मी हे सांगत नाही, हे पहिलं लक्षात ठेवा. पण गुरुजींनी त्यांना काहीही न रागवता उत्तर दिलं की जो अभ्यास करतो, जो अध्ययन आणि सराव करतो, त्यांचे शब्द आहेत माझे नाही, त्याला जमलं तर मदत करावी, अडवणूक मात्र चुकूनही करू नये. म्हणजे गुरुजी त्या मुलांवर रागवायचा सवालच नव्हता, कारण त्यांचा ते व्रतच होतं आयुष्याचं मदत करणं. पण ते त्या तत्कालीन जे काय लायब्ररीवर बसल्या होत्या बाई, त्यांच्यावरही रागवले नाहीत. त्यांचा आवाज एवढा मोठा होता तितका खालच्या पट्टी गुरुजींची होती. त्यांचा जो टोन वगैरे जो उग्र आणि सगळं ध्यान तितकं शांत आणि समतोल स्वरात गुरुजी बोलत होते. म्हणून जे गुरुजींनी केलं ते गुरुजींनी सांगितलं. आणि वेळोवेळी विद्यार्थी, शिक्षक यांनी काही अपराध केले तर होऊ शकतात, तर ते अतिशय प्रेमानं समजावून सांगत. आम्ही सुद्धा वेळच्या वेळी अभ्यास करून न्यायचो नाही, तेव्हा ते म्हणायचे, विनया तवा तापलाय ना, तेवढ्यात पोळी भाजून घ्यावी. म्हणजे ही म्हण आपण एरवी वापरतो. त्यांनी सांगितलं आत्ता शिकवून आहे ना जोपर्यंत डोक्यात विसरायच्या आत तेवढं लिहून आणून द्या स्वाध्याय, आणि ते तपासून द्यायचे आणि त्यावर सूचना द्यायचे. म्हणून त्यांच्याकडनं मी हे एक आयुष्यभर शिकले की अपराधी माणसाचा राग येतो हे खरं आहे, पण त्याचा आपल्याला फार अभिमान वाटतो की उठसूट माझी सटकली, हे काही भूषणावह वाक्य नाही. आणि मग जो अपराध करतो त्याला तो ताठपणे जातो आणि आपण काहीही अपराध केलेला नसताना आपल्या नाडीत फरक पडतो आणि दुसऱ्यांनी केलेल्या चुकीची आपल्याला झालेली शिक्षा म्हणजे राग आहे. त्यामुळे खांद्याच्या वर जाऊ द्यायचं नाही अशा लोकांचं वर्तन. हे मी गुरुजींकडनं खूप लहान वयात शिकले, इयत्ता 9वीत शिकले आणि त्याचा मला आयुष्यभर उपयोग झाला. म्हणून अशा माझ्या गुरुजींना ज्यांनी मला दृष्टी दिली की असं म्हणतात, खलानां कंटकानांच्या द्विविधैव प्रतिक्रिया उपानन मुखभंगो वा दूरतो वा विसर्जन. दुष्ट माणसं आणि काटे यांना दोन प्रकारे प्रतिकार करता येतात. खूप काटे असतील तर गुरुजींच्या भाषेत वाहन घ्यायची, सडकायचं, जमीनदोस्त करायचं काट्याला आणि पुढे जायचं. ते आपल्यासारख्याला शक्य नसेल तर आपण दुसऱ्या बाजूने जायचं. वेळ पडली तर माझ्यासारखी स्पष्ट उक्ती 100 वेळा वाईट वागणाऱ्या माणसाला 101 वेळा हे ऐकून दाखवताना घाबरत नाही.
पण त्याहीपेक्षा चांगला मार्ग असा आहे की आपण दुसऱ्या बाजूने निघून जाणं म्हणजे दुर्बळपणा नव्हे. अतृणे पतितो वन्ही स्वयं एव उपशाम्यती. संतापलेल्या त्या माणसाला आपण फारशी साथ दिली नाही तर तो आपोआप शांत होतो, काही पर्यायच नसतो त्याच्यापुढे. आणि शब्दाने वाढणारा शब्द किंवा गैरसमज हे होत नाही आणि आपण त्याला निमित्त होत नाही. म्हणून स्पष्ट असावं पण कपटी आणि कोपिष्ट नसावं, हे मी गुरुजींकडनं शिकले. आणि अशा ज्या गुरुजींना म्हणजे त्याचा फायदा असा होतो की जो सर्व पुरुषार्थांचा परिपंथी म्हणजे शत्रू आहे, तर तो राग आपल्यातला कमी झाला तर स्वतःवर विनोद करण्याइतकी आपल्याला प्रसन्न, शांत आणि तटस्थपणा साधायची सवय लागते. राग येत नाही असं नाही, पण तो पाहुणा आहे, त्याने आपल्या घरात ताबा नाही घ्यायचा, त्याने आपल्या घराचा ताबा नाही घ्यायचा. आला, 5 मिनटं थांबला, पाणी द्या त्याला, म्हणजेच समजुतीने आणि काही विवेकाने त्याला आतल्या त्या पाहुण्याला तेवढ्यापुरतं शंभा आणि त्याला घरी पाठवा आपल्या, त्याला त्याच्या वाटेने परत जाऊ देत. ही गुरुजींची शिकवण, कारण याचा आपल्याला आयुष्यात हाच फायदा होणार आहे. चित्ते प्रसन्ने भुवनम प्रसन्नम आणि चित्ते विषण्णे भुवनम विषण्णम. म्हणून क्षमा म्हणजे आपल्यामध्ये सामर्थ्य असूनसुद्धा त्या माणसावर न रागवता त्याला क्षमा करतो, हे एखाद्या समर्थ माणसाचा दुबळेपणा नसून भूषण आहे. हे गुरुजींनी मला इयत्ता 9वीत शिकवलं. त्यामुळे स्पष्टपणा हा माझा आजही जात नाही, पण त्याच्यामागे कपट, दुष्टपणा हा कधीच नव्हता. मत्सर, लबाडी ही कधीच नव्हती. आणि त्यामुळे उठसूट लोकांवर रागवून त्यानंतर जे काय गुंतागुंत, पॉलिटिक्स, अनुल्लेखाने एखाद्याला टाळावं असे विचार मनाला शिवले नाहीत. कारण कोणी आपल्याला कवटाळायला जात नसतं, तर आपण कोणाला टाळायचे, धडपड करायची केविलवाणी. त्यामुळे असे ज्याला आपण म्हणतो की चुकीचे किंवा स्वतःला श्रेष्ठ समजून दुसऱ्याला कमी लेखणारे असे विचारसुद्धा देवाच्या दयेने मनाला शिवले नाहीत. हे सगळं श्रेय ज्या देवाला, ते माझे भागवत गुरुजी, ज्यांच्यामुळे मला हे कळलं की दुसऱ्यावर उठसूट रागवू नये आणि राग हा दुसऱ्यांनी केलेल्या चुकीचा आपण स्वतःला करून घेतलेली शिक्षा आहे. हे ज्यांनी मला समजावून दिलं आणि घडवण्यास मदत केली त्या देवाला, त्या माझ्या गुरुजींना मी वंदन करते. धन्यवाद.